पहिल्या बाजीरावांनी विस्तार मराठी राज्याचा केला, ते यमुनेपर्यंत गेले, हे आपल्याला सांगितलं जातं. पण रघुजी भोसल्यांनी त्या काळात बिहार, बंगाल, ओरिसापर्यंत मराठी राज्य नेलं.
बर.
मग कलकत्त्याला मराठा डीच आहे, हे सगळं सतराशे बेचाळीसला तिरुचिरापल्लीला त्यांनी स्वारी केली, तो किल्ला ती नाही इतिहासात शिकवली जात. नागपूरकर भोसले त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण. इंग्रज त्यांना म्हणजे मी एक काल परवाच नोंद वाचली एल्फिन्स्टनची, शेवटचा गव्हर्नर ब्रिटिश, तो राजा ऑफ नागपूर म्हणतो ना.
हो.
शिंदे, होळकर, गायकवाड, दक्षिणेत पटवर्धन होते, धारदेवासचे पवार, त्यांच्या पदरीही सरदार होते. परत आपण ग्वाल्हेरचे शिंदे, महादजी शिंदे, वकिली किताब त्यांना मिळाला, दिल्लीचं रक्षण करते या अर्थानं सगळं त्यांनी.
हो. हो.
पण महादजी शिंदेचं नाव तरी माहितीत का महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांना नाही माहिती.
क्वचित माहिती
क्वचित. मल्हारराव होळकरांनी विस्तार केला मराठी राज्याचा. कोकणात आंग्रे होते, दाभाडे होते गुजरातमध्ये, सरलष्कर निंबाळकर आहेत, कदम मांडे आहेत, पवार आहेत, फार मोठी घराणी आहेत.
हो. हो.
आपल्याला माहिती नाही सरदार घराण्यांचा.